नमस्कार, Bhasha Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण मोर या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्य लिहिणार आहोत. मोर भारत देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे. मोराला पक्ष्यांचा राजा म्हणतात. तो एक सुंदर पक्षी आहे. मोर जंगलात राहतो. मोराचा कंठ निळा असतो. त्याच्या डोक्यावर एक सुंदर तुरा असतो. मोराचा पिसारा हे त्याचे वैशिष्ट्य आहे. काळ्या ढगांना पाहून मोर आनंदी होतो. पाऊस पडला की मोर नृत्य करतो. मोर देवी सरस्वतीचे वाहन आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.